Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता सिरवी बंधू शेजारी, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
नांदणी मठाचा हत्ती वनतारात नेल्यानंतर माजी खासदार राजू शेट्टी यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषद घेतली आहे. या बैठकीत राजू शेट्टी यांनी विट्याच्या हत्तीबद्दल देखील मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केल्याचे स्पष्ट केलंय. दोन हजार तेवीस साली विट्याचा हत्ती गुजरातच्या वनतारात नेलाय, त्याचे पुढे काय झाले, विट्याच्या हत्तीची माहिती का मिळत नाही असा सवाल देखील राजू शेट्टी यांनी केलाय. तर विट्याच्या हत्तीबाबत मुख्यमंत्री चौकशी करून माहिती देणार आहेत अशी माहिती देखील माजी खासदार राजू शेट्टी यांनी या पत्रकार परिषदेत दिली आहे.
दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती वनतारामध्ये गेलेला आहे. त्या हत्तीचे व्हिज्युअल्स का येत नाहीत, त्याची बातमी का बाहेर येत नाही, असे अनेक प्रश्न आम्ही विचारले. एकूणच वनतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत.
कोल्हापुरातील नांदणी मठातील हत्ती परत आणण्याबाबत राज्य शासनाची महत्त्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषद घेत महत्त्वपूर्ण माहिती समोर आणली आहे. त्यानुसार राजू शेट्टी यांनी विट्याच्या हत्तीबद्दल देखील मुख्यमंत्र्यांशी चर्चा केल्याचे सांगत दोन हजार तेवीस साली विटा शहरातील जो हत्ती वनतारामध्ये गेला आहे त्याचे पुढे काय झाले ते जाहीर करा अशी मागणी माजी खासदार राजू शेट्टी यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विट्याच्या हत्तीबाबत चौकशी करून माहिती देणार आहेत अशी माहिती माजी खासदार राजू शेट्टी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. बघूया ते काय म्हणाले.
आजच्या या बैठकीमध्ये पेटा या तथाकथित प्राणीमित्र संघटनेनं कशा पद्धतीनं बनाव करून या हत्ती, हे सर्वच हत्ती हे वनताराकडे जावे त्यासाठी प्रयत्न केलं, हे आम्ही कागदोपत्रानिशी या बैठकीमध्ये दाखवून दिलं. जर माधुरी हत्ती ही फिजिकली फिट आहे असे वेगवेगळे आठ रिपोर्ट असताना मग ती नेमकी अठ्ठेचाळीस तास प्रवास केल्यानंतर तिथं पोचल्यावर अनफिट कशी झाली, तिला मल्टिपल फ्रॅक्चर कसं झालं, संधिवात कसा आला, या प्रश्नाचं उत्तर वनताराकडून शासनानं घ्यावं अशी मागणी केली. महाराष्ट्र शासनाचे गडचिरोलीतील हत्ती संगोपन केंद्रातले काही हत्ती वनतारामध्ये आहेत. ज्या पद्धतीनं माधुरी हत्ती ही अतिशय फिट आहे, ती आता हळूहळू सुधारते अशा प्रकारचे व्हिज्युअल्स वनतारांना प्रकाशित केले. त्या पद्धतीनं आपल्या गडचिरोलीतील गेलेल्या हत्तींची अवस्था काय झाली याची चित्रफीत वनतारा का प्रकाशित करत नाही? दोन हजार तेवीस साली विट्याचा एक हत्ती वनतारामध्ये गेलेला आहे, त्या हत्तीचे व्हिज्युअल्स का येत नाहीत, त्याची बातमी का बाहेर येत नाही, असे अनेक प्रश्न आम्ही विचारले. एकूणच वनतारा आणि पेटा हे दोन्ही संशयाच्या भोवऱ्यात आहेत. खुद्द उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलं की माझी माहिती अशी आहे की तीन ते चार हत्ती वनतारामध्ये गेलेले आहेत, पण ते आज हयात नाहीत. मग याचं कधीतरी याची माहिती घ्यावी लागेल. एकूणच काहीतरी खोटानाटा बनाव करून व्यवस्थेला वेठीस धरून प्रशासनाला वाकवून न्यायव्यवस्थेची दिशाभूल करून अशा प्रकारचे महाराष्ट्रातले हे जे हत्ती नेले जात आहेत, केवळ महाराष्ट्रातले नाही सीमा भागातल्याही हत्तींच्या मागे ते लागलेले आहेत. यामुळे आमच्या धार्मिक परंपरा, आमच्या सांस्कृतिक परंपरा सगळ्या मोडीत काढायचा उद्योग चालू आहे. त्यामुळे शासन काय करणार आहे हा प्रश्न आम्ही विचारला. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की या माधुरी हत्तीच्या निमित्तानं एकदा पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन मठाच्या माध्यमातून करण्यात यावं आणि महाराष्ट्र सरकार त्याला इंटरव्हेन्शन हा त्याच्यामध्ये पार्टीवर इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल करेल आणि ही सर्वसामान्य जनतेची जी काही जनभावना आहे ती महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही मांडू. आणि यदा कदाचित हे जे पाळीव हत्ती आहेत, कॅप्टिव्ह हत्ती आहेत, त्यांच्यासाठी उपचाराची त्यांना संवर्धनाची जबाबदारी राज्य सरकार घेईल, परंतु न्यायप्रविष्ट बाब आहे. आता न्यायालयाकडे पुन्हा मागून राज्य सरकार आणि मठ या निमित्तानं लढून आधीच्या हत्तीचं काय झालं याची चौकशी आपण कोर्टामध्ये करू, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
Geo Marathi, ते धडक ते धडक.